काल एका 13 वर्षीय मुलीला जीवदान मिळालेलं आहे. 13 वर्षीय सोलापूरमधील तरुणाचं ब्रेन डेड झालं होतं आणि त्यानंतर ज्या गरजूवंत तरुणीला, या मुलीला, लहान मुलीला 13 वर्षाच्या किडनी मिळालेली आहे आणि संपूर्ण जे काही ससून रुग्णालयामधील जे डॉक्टर असतात त्यांनी ह्या संपूर्ण प्रक्रिया पार पाडली होती. नेमकं या मुलीला कसं किडनी मिळाली किंवा या तिचं ऑपरेशन कसं झालं या सगळ्या बाबतीत बोलण्यासाठी आपल्यासोबत एकनाथ पवार आहेत, जे अधिष्ठ आहेत या ससून रुग्णालयाचे. काल ज्या पद्धतीनं उपचार झाले, काल कशा पद्धतीनं त्या मुलीचं ऑपरेशन झालं?
एक 13 वर्षाची लहान मुलगी ही दौंड तालुक्यातली होती. ती मुलगी साधारणतः एक 2 वर्षापासून आपल्या हॉस्पिटलमध्ये येत होती. तिला किडनीचा आजार होता, ज्याला आपण क्रॉनिक रिनल डिसीज म्हणतो, आणि तिला वारंवार 2 वर्षापासून डायलिसिस लागत होतं. तर योगायोगाने तिचं खूप नसीब चांगलं म्हणू आपण, तर 13 वर्षाच्या एका सोलापूरमधल्या ब्रेन डेड झालेल्या तिच्याच वयाच्या मुलाची तिला काल किडनी मिळाली. आता ती किडनी साधारणतः 1 वाजता तिथे सोलापूरच्या रुग्णालयात ती रिट्रायवल करण्यात आली आणि तिथून मग ग्रीन कॉरिडॉरच्या माध्यमातून ती किडनी साधारणतः 4 तासात आपल्या पुण्यामध्ये आली आणि पुण्यामध्ये आल्यानंतर त्यातली एक किडनी आपल्याला ससूनला मिळाली ह्या रुग्णासाठी. एक जे लिव्हर आहे आणि एक किडनी हे रुबी हॉलला देण्यात आलं आहे आणि एक फुफ्फुस ते DY पाटीलला प्रत्यारोपणासाठी गेलेलं आहे.
साधारण या सगळ्या ऑपरेशनला किती वेळ लागला होता, किती लोकांची टीम ही काम करत होती आणि आज त्या मुलीची कशी उपचार पद्धती सुरू आहे?
हे ऑपरेशन साधारणतः काल जवळजवळ 4 ते 5 तास चाललं आणि ह्या ऑपरेशनसाठी बरीच मोठी टीम होती. ह्या टीममध्ये डॉक्टर राजेश श्रोत्री जे युरोसर्जन आहेत, सुरेश पाटणकर हे पण युरोसर्जन आहेत, नंतर डॉक्टर हर्षद तोसनीवाल हे युरोसर्जन आहेत, विवेक बारेकर हे युरोसर्जन आहेत, नंतर डॉक्टर संदीप मोरखंडीकर नेफ्रॉलॉजिस्ट आहेत, डॉक्टर NC Ambekar nephrologist आहेत, डॉक्टर दानिश कामीरकर हे व्हॅस्क्युलर सर्जन आहेत, जे ज्या नसा आहेत ब्लडच्या ते रिपेअर करण्याच्या, आणि आमच्या विभागातील डॉक्टर आनंद बिडकर जे प्राध्यापक आणि विभाग प्रमुख आहेत. त्याचबरोबर मोलाचं सहकार्य जे आहे ते भूलतज्ञाचं आपल्याला लाभलेलं आहे. त्यामध्ये HOD आहेत डॉक्टर संयोगिता नाईक, त्यांच्याबरोबर डॉक्टर विजय पाटील, डॉक्टर सुजित क्षीरसागर आणि यामध्ये एक आपले जे RMO आहेत जे कोऑर्डिनेट करत होते सत्यवान सुरवसे, आणि वैद्यकीय अधीक्षकसुद्धा यांनी यामध्ये कोऑर्डिनेशनचं काम केलं आणि त्यामुळे सगळ्या काही गोष्टी वेळेवर झाल्यामुळे आपण काल ही किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया अत्यंत यशस्वीपणे करण्यात आली. आता ही जी मुलगी आहे ती एकदम चांगल्या स्थितीत आहे आणि तिची किडनी पण चांगली फंक्शन करत आहे. साधारणतः एक 100 ml per hour असा तिचं युरिन आउटपुट आहे आणि कंडिशन एकदम उत्तम आहे. तर आपण ते एकदम सक्सेसफुली तिचं किडनी प्रत्यारोपण झालेलं आहे.
आज आपण बघितलं तर साधारण ससूनमध्ये अशा पद्धतीच्या यापूर्वी झाल्या होत्या का? नेमकं या सगळ्यामध्ये यापूर्वी अशा गोष्टी झाल्या होत्या का प्रत्यारोपण किडनी?
ससूनमध्ये साधारणतः पहिली शस्त्रक्रिया जी आहे, जी ब्रेन डेड पेशंटची आपण घेतो, अशी 2016मध्ये झाली होती पहिली शस्त्रक्रिया. आणि जे नातेवाईक असतात रुग्णांचेच, अशा रुग्णांकडून जी मिळाली होती ते आपलं साधारणतः 2018मध्ये झालं होतं. तर ब्रेन डेड पेशंटच्या म्हणजे कॅडॅवर टू लाईव्ह अशा आत्तापर्यंत आपल्याकडे 15 शस्त्रक्रिया झालेल्या आहेत आणि जे नातेवाईक असतात त्यांच्याकडून घेतलेल्या आणि प्रत्यारोपित केलेल्या अशा साधारणतः आपल्याकडे 16 शस्त्रक्रिया आजपर्यंत झालेल्या आहेत.
मात्र आपण जर बघितलं तर हे तरुणांमध्ये असेल किंवा वयस्कर लोक असतील, मात्र ही पहिलीच मला वाटतं ही शस्त्रक्रिया असेल की ज्या पद्धतीने या मुलीवर करण्यात आली. नेमकं या सगळ्यामध्ये हे काय नेमकं या
हां, म्हणजे आपण जर म्हटलो की बाबा 13 वर्षाच्या मुलीची शस्त्रक्रिया ही काल पहिल्यांदाच आपल्याकडे झालेली आहे. आणि कारण लहान मुलांना जी त्याचं जे प्रत्येक साईज वगैरे असतो, व्हेसलचा साईज, किडनीचा साईज, हा तिला लक्कीली म्हणजे तिचं खूप मोठं भाग्य म्हणावं लागेल की तिच्याच वयाच्या मुलाची तिला किडनी मिळाली. त्यामुळं ते प्रत्यारोपण करताना पण अडचणी कमी आल्या आपल्याला आणि सक्सेस रेट पण त्याचा चांगला राहील, कारण सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे.
या मुलीला साधारण रिकवर व्हायला किती दिवस लागेल? साधारण या सगळ्यात किती दिवस लागेल
मुलीला आपल्याला साधारणतः आपण ऑब्झर्वेशन खाली म्हणून एक 4-5 दिवस ICUमध्ये ठेवतो आणि त्यानंतर साधारणतः तिला एक 12 ते 14 दिवसामध्ये मग आपण डिस्चार्ज करू.
डिस्चार्ज करताना? आपण जर बघितलं तर या सगळ्यामध्ये तुम्ही हे सर्व टीम काम करत होता, मात्र एका बाजूला ससून रुग्णालय म्हणले की काही ना काहीतरी वेगळ्या प्रकारचं घडते. नेमकं या सगळ्या प्रकरणाचे नेमकं हे सगळे प्रकार कशामुळे बाहेर येतात किंवा काय होते घडते?
आता तसं बघितलं तर ससून जे आहे हे गेले कित्येक वर्ष म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तर 150 वर्षापेक्षा जास्त काळ झालं आहे गोरगरिबांचं आधारस्थान आहे आणि ते आज पण आहे. कारण आज पण आपल्याकडे OPD जी आहे ती 2500च्या वरती आहे. दरवर्षी साधारणतः आपल्याकडे 60,000 लोक ॲडमिट होतात, शस्त्रक्रिया होतात त्यांच्या. त्यामुळे सर्व उपचारसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होतात. परंतु काय आहे की काही काही लोक त्यांच्या वैयक्तिक फायद्याकरता काही गैरसमज पसरवतात आणि तेच मग नंतर मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये येतात. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. काय आहे की एवढं मोठं हॉस्पिटल आहे तर कुठे ना कुठे काही ना काही थोडंफार कॉम्प्लिकेशन म्हणा, काही ना काही तर गोष्टी घडत असतात. पण त्याचा एवढा मोठा हे केल्यामुळं त्याच्यामुळं लोकांमध्ये गैरसमज पसरतात. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे की ससून हे खूप चांगलं हॉस्पिटल आहे, चांगले उपचार होतात आणि सर्व जे आपले हे आहेत त्यांनी काही गैरसमज करून घेऊ नयेत.
आपण जर बघितलं तर अधिष्ठा एकनाथ पवार यांनी ससून रुग्णालयाबाबत असेल आणि त्या मुलीच्या उपचाराबाबत असेल, ते 14 दिवसामध्ये ती तिच्या घरी जाणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये रुग्णालयाकडे प्रशासनाकडून त्या मुलीला चांगला प्रतिसाद देण्यात आलेला आहे आणि तिच्यावर चांगल्या पद्धतीने काम करण्यात आले आणि ती मुलगी जी आहे ते सामान्य कुटुंबातून आलेली आहे, त्यामुळे कुठलेही या सगळ्यामध्ये रुग्णालयाने हलगर्जीपणा केला नाही, एक चांगल्या पद्धतीचा उपचार जे आहेत ते केलेले आहे आणि आज त्या मुलीला जीवदान मिळते ते ससून रुग्णालयातील तत्परतेमुळं. या सगळ्यामध्ये त्यामुळेच या सगळ्यामध्ये ससून रुग्णालयाकडे जो एक वेगळा वर्ग पाहत असे वेगळ्या पद्धतीने, तर ती या निमित्ताने पुसून जाणार आहे. कॅमेरा पर्सन दीपक सोनसह सुमित सोनवणे, news 18 lokmat, Pune.